हे रोहित, मावरा खाले, ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका रोहित नाईक आणि आज मी आलो तो कोलिनबाई रेस्टॉरंटला आणि तुम्ही पाहिलं असेलच, आज आपण इथलं कोलबीने भरलेलं पापलेट ट्राय करणार आहोत. हे आहे ते, तर चला बघूया कशी आहे टेस्ट. सुपर पापलेट आहे का काय आहे, कोलबी आणि पापलेट एवढं मिक्स होऊन एवढं भारी अशी चव झाली त्याची, काय सांगू तुम्हाला, जाम भारी, सुपर. तुम्ही कधी इथे कोलिनबाईला आलात ना तर इथलं हे स्टफिंगनी भरलेलं म्हणजे कोलबीनी भरलेलं पापलेट खायला विसरायचं नाही. आणि इथलं पापलेट ट्राय केलं की मला कमेंट करून नक्की सांगा इथलं पापलेट कसं होतं. तर आता मी आलो मेन किचन मध्ये आणि काकू मला दाखवत आहेत ते कोलबीनी भरलेलं पापलेट.
का पापलेट कसा आहे ते एकदम खवला वाला पाहिजे आणि कसा पापलेट म्हणजे कसा चांदीसारखा चमचम झाला पाहिजे. आता हे पापलेट आणि हे मी असे चीर पारून घेतलाय, या साईडचे चीर घेतले पारून आणि आता धवनी घेतलाय आणि याला आता मीठ, आलं लसूण पेस्ट, हळद आणि आपला घरगुती मसाला लावणार आहे. आणि ह्यांच्या मी भरीत भरणार आहे नाही तर मी कोणाला सांगणार नाही, ती माझी सिक्रेट रेसिपी आहे. ती तुम्हाला रेसिपी यांना येऊनच खायला लागेल. काय मग येताव नाही आमच्या कोलिनबाई रेस्टॉरंटला, या लवकर.
या लवकरात लवकर या आणि या रेस्टॉरंटला येऊन हे सर्व मेनू ट्राय करा.